नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पालिका स्थापन झाल्यापासून गट नंबर 62 विटखेडा कांचनवाडीची पैठण रोड जी जमीन आहे गट नंबर 62ची, ती जमीन महानगरपालिकेने आरक्षित केलेली जमीन, ती अचानक 2022-23ला ती आरक्षित केलेल्या जमिनीवरतीच काही बिल्डर्स लोकांना महानगरपालिकेने बांधकाम परवाना दिला. ही गंभीर बाब आहे आणि हा मूळ मुद्दा जी श्रीकांत यांना मला प्रश्न विचारायचा आहे की महानगरपालिकेने आरक्षित केलेली जमीन त्यांना आपण 2022ला आणि 2022-23ला त्यांनी बांधकाम परवाना कोणत्या आधारावरती दिला? महानगरपालिकेने आरक्षित केलेल्या जागेला महानगरपालिकेचं आरक्षण न उठवताच महानगरपालिकेने आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाने कुठलेही खातरजमा न करता, त्याचा कुठलाही आढावा न घेता काही बिल्डर लोकांना, काही धनदांडग्या आणि विशेष बाब म्हणून मला तर असं म्हणायचं आहे की श्रीकांत यांनी काही लोकांना विशेष बाब म्हणून आणि काही विशेष कार्यकर्ते किंवा विशेष बिल्डर लोक त्यांच्या ऐकण्यातले असतील, त्यामुळे जी श्रीकांत यांनी 2022ला या संबंधित गट नंबर 62ला या संबंधित जागेला बांधकाम परवाना दिला आणि तिथं बेकायदेशीर सध्या बांधकाम सुरू आहे आणि याच त्या जागेचे सर्व डॉक्युमेंटरी जे प्रशासकीय सरकारी डॉक्युमेंटरी आहे ही सर्व या महिलांच्या या कुटुंबाच्या नावावरती आहे. आजही सातबाऱ्यावरती या महिलांचं या कुटुंबाचं नाव आहे, परंतु असं असतानाही बेकायदेशीरपणे महानगरपालिकाने दिलेली परवानगी करून बेकायदेशीरपणे आज त्या जागेवरती बांधकाम सुरू आहे. आणि मला जी श्रीकांत यांना आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की हे बेकायदेशीर बांधकाम तात्काळ त्यांनी थांबवावं आणि 2025मध्ये त्यांनी संबंधित जागेचं आरक्षण उठवलेलं आहे, परंतु 2025ला आजच्या डेटला जर त्यांनी आरक्षण उठवलं असेल तर 2022ला कोणत्या आधारावरती त्यांनी आरक्षण त्या संबंधित जागेला दिलेलं आहे? हा मूळ प्रश्न माझा जी श्रीकांत यांना आणि पूर्ण महानगरपालिका प्रशासनाला आहे. आपल्या माध्यमातून मी पुन्हा त्यांना एक विनंती करते, या माता भगिनी गेल्या 10 ते 12 दिवसापासून इथे उपोषणाला बसलेल्या आहे, मात्र प्रशासनाने इकडं कानाडोळा केला, प्रशासनाचं कुठल्याही अधिकाऱ्याचं यांच्याकडे लक्ष नाही आहे. तर माझी त्यांना विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून विनंती वजा मी त्यांना इशारासुद्धा करते, या महिलांसाठी आम्ही महिला काँग्रेसच्या वतीनं आज इथे मी त्यांना पाठिंबा द्यायला आलेले आहे, परंतु आपण जर लवकरात लवकर हा प्रश्न सोडला नाही आणि ज्यांनी बेकायदेशीरपणे ज्यांनी आरक्षण असताना सुद्धा बांधकाम परवाना दिला, आरक्षण असताना सुद्धा बेकायदेशीरपणे बांधकामाला शासन मान्यता दिलेली, मूक शासन मान्यता त्यांनी दिली, जर ही लवकरात लवकर उठवली नाही, बांधकाम तिथलं रद्द केलं नाही आणि संबंधितांना त्यांच्या हक्काची जमीन जर दिली नाही तर आम्ही जी श्रीकांत यांच्या बंगल्यावरती हे सर्व कुटुंब घेऊन आंदोलन आणि निदर्शनाचा इशारा मी आपल्या माध्यमातून देतो.
तुम्ही आयुक्त साहेबांची काही भेट घेतली का?
आयुक्त साहेबांना गेल्या 10 ते 12 दिवसापासून आम्ही भेटायला येतोय. हे या महिला सुद्धा इथे उपोषणाला बसल्या, परंतु जी श्रीकांत आणि त्यांच्या नंतरचे उपायुक्त सुद्धा असतील, कुणी सुद्धा वरिष्ठ आणि कनिष्ठ अधिकारी जागेवर भेटत नाहीये. मी स्वतः निवेदन घेऊन 4 वेळा मेन बिल्डिंगमध्ये जाऊन आले, परंतु कुठलाच अधिकारी त्यांच्या जागेवर मला आतापर्यंत सापडलेला नाही.
म्हणजे तुमच्या मालकीत जागा असून सुद्धा मग त्यांनी त्यांना विकली का?
परस्पर विकली असं म्हणता येणार नाही, पण मालकी हक्क यांचा आहे. कागदोपत्री पूर्ण यांना कागदोपत्री सर्व नावं या कुटुंबाची आहेत, परंतु असं असताना सुद्धा ती जागा महानगरपालिकेने आरक्षित केली होती. परंतु आरक्षित केलेली असताना पण त्यांनी बांधकाम परवाना, परस्पर बांधकाम परवाना काही मर्जीतल्या बिल्डर लोकांना महानगरपालिका आणि आयुक्तांनी दिलेला आहे, असा आमचा आरोप.
आपलं नाव सांगा.
दीक्षा पवार, जिल्हा अध्यक्ष, महिला काँग्रेस.